पन्हाळगडावरची हवा खूप आल्हाददायक, तितकीच बोचरी होती. सकाळी पाटमोऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना कवी कलशांनी मुजरा केला. राजांनी कवी कलशांकडे वळून पाहिले. राजांची गोंधळलेली, काहीशी ओथंबून गेलेली लालेलाल मुद्रा खूपच भीतीदायक वाटत होती. काहीतरी भयानक घडल्याच्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. कवी कलशांना अधिक निष्ठत न ठेवता संभाजीराजांनी सरळ सवाल केला, कविराज, एखाद्या सामान्य कारकुनाने वा सेवकाने राजद्रोहाचा जर गुन्हा केला तर धर्मशास्त्रानुसार त्याला कोणतं शासन करावं? अशा गुन्ह्यासाठी देहांत प्रायश्चित्ताशिवाय शिक्षेची अन्य कोणतीही तरतूद धर्मशास्त्रात नाही राजन. आणि समजा असा गुन्हा जर प्रधान व मंत्री असेल तर यांनी केला तर त्यांना कोणती शिक्षा द्यावी? शंभूराजांच्या दुसऱ्या प्रश्नाने कविराज चांगलेच दचकले. धर्मशास्त्रातल्या जालिम तरतुदींना शक्यतो मवाळ रूप देण्याचा प्रयत्न ते करत होते. ते म्हणाले, एखादा गरीब सेवक थोड्याशा लोभापायी राजद्रोहाच्या भयंकर गुन्ह्यात दुर्दैवाने सापडू शकतो. राजा आपली बुद्धी वापरेल तर कदाचित असा मनुष्य दयेसाठी पात्र ठरू शकेल. मात्र शत्रूशी हातमिळवणी करणारी व्यक्ती प्रधान, मंत्री वा तत्सम दर्जाची अधिकारी व्यक्ती असेल तर ती मोठीच कर्तव्यच्युती ठरते. अशा व्यक्तीचे संपूर्ण पारिपत्य करण्याशिवाय राजाकडे दुसरा पर्यायच नसतो राजन. कविराजांच्या उत्तरावर शंभूराजे अधिकच बुचकळ्यात पडले. त्यांनी त्याच ओघात प्रश्न केला, समजा असा गुन्हा आपल्या एखाद्या प्रधानांकडून घडला आणि तरीही राजानं त्याच्याकडे डोळेझाक केली तर? तर असा राजा आणि पिकामध्ये पाखरांना घाबरवण्यासाठी उभं केलेलं एखादं बुजगावणं यामध्ये काहीच फरक नाही. समजा त्यांच्या पोरासोरांचा विचार करून थोडी दयाबुद्धी दाखवून जर राजाने प्रधानाला अशा गुन्ह्यात एकदा माफ केलं असेल तरीही त्याच प्रधानाने पुन्हा त्याच गुन्ह्याची पुनरावृत्ती केली असेल तर राजा उठसूट रोज अशा प्रकारे माफीनाम्यांची मिठाई जर वाटत असेल तर अशा राजानं राज्यकारभार पाहण्याऐवजी खुशाल गुरं राखावीत. राजांशी बोलता बोलता कवी कलश भानावर आले. पाठीमागच्याच कोरीव शिशवी खांबाजवळ एक ताडमाड देहाचा कोणी राजपूत उभा होता. त्याची कोरीव दाढी, निमुळती हनुवटी आणि झिरझिरीत जाळीदार सदरा, एकूणच त्याचा दिमाग काही औरच होता. कविराजानं त्याची ओळख करून देत शंभूराजे बोलले, हे गौरवसिंह कुठून आलेत? पालीच्या रानातून. औरंगजेबाचा शहजादा अकबर आणि दुर्गादास राठोडांनी मुद्दाम इकडे यांना धाडला आहे. कविराज खूप विपरीत घडला आहे. एकदा नव्हे अनेकदा घडला आहे. स्वामींना माशाच्या भोजनातून जो विष घालण्याचा प्रकार होता तो तर घडला नाही ना पुन्हा? होय कविराज, लहान मुलंही खरंच देवाच्या गुणांची असतात. त्यांना हव्यास नसतो किंवा स्वार्थ नसतो. विष घातलेल्या त्या मरण माशाचा तुकडा असा तोंडाजवळ नेला, तितक्यात मधुपाक खाण्यातील ती कोवळी पोर किंचाळली. तिच्यावर कोणाचा तरी दबाव होता. तिनं स्पष्ट काही सांगितलं नाही, मात्र तिच्या घाबरगुंडीनं आणि गोंधळानं आम्ही जे काही समजायचं ते समजलो.
आम्ही तो तुकडा तसाच कुत्र्याच्या समोर फेकला आणि काही क्षणातच तो गरीब कुत्रा बिचारा पाय घासत मरून गेला. मात्र कविराज, आज तो सारा प्रकार आठवला की आमचं मन दुःखानं व्याकुळ होतं, ते एका वेगळ्याच कारणासाठी. मनुष्य जातीची बेमानी सिद्ध करून घेण्यासाठी आम्ही हकनाक एका इमानी कुत्र्याचा बळी घेतला कविराज. बोलता बोलता शंभूराजांनी अकबराने पाठवलेली अखबार थैली कवी कलशांकडे सरकवली. कविराजांचे डोळे त्या मजकुरांवर झरझर फिरू लागले. त्यांना धक्काच बसला. तो मजकूर तसा घाम फोडणाराच होता. त्यावर मातोश्री सोयराबाई, हिरोजी फर्जंद, बाळाजी आवजी आणि अण्णाजी दत्तो यांच्या स्वाक्षऱ्या होत्या. कवी कलश त्या मजकुराकडे पुन्हा पुन्हा डोळे फाडून पाहू लागले आणि तो मजकूर वाचू लागले. पादशाह ए हिंदुस्थान अकबर साहेब, आपली बहुत कीर्ती ऐकली, त्याने आम्ही धन्य जाहलो. याआधी आमचे हिरोजी फर्जंद बाबा यांच्या साहेब स्वारेंशी धोंडसे मुक्कामी गाठीभेटी झाल्या आहेतच. त्यासमयी मशार निल्ले यांनी आमचा विषय आपणाकडे थोडाशा आडपडद्याने काढला होता. एकेकाळचे शिवाजी राजांचे आम्ही वफादार सेवक, आज मात्र आम्हास किड्या मुंगीचे जिने प्राप्त झाले आहे. सूर्यापोटी जैसा शनेश्वर तैसा शिवाजीपोटी संभाजी. ह्या तापट तामसी बदफैली मनुष्याने आम्हा एकनिष्ठ राजसेवकांची प्राण कंठाशी आणले आहेत. आमच्या पोरकट स्वामीच्या सावलीस कनोजचा तो पापी कलुषा भट राहतो. त्या शाक्त भोंदू मांत्रिकाने तर आम्हा सर्वांना नरकाच्या द्वारी लोटले आहे. खाविंद मनात असतील तर या दोघांचा नाष्टावा करू शकता तुम्ही. संप्रत या दुष्ट राजास आपल्या बाहुबलाने आपण जीवे धरावे किंवा मारून टाकावे, पण आम्हास मुक्ती द्यावी. त्याच्या बदली आम्ही आमचे अर्धे राज्य आपल्या टाचेखाली द्यायला तयार आहोत. काहीही करून दिल्लीश्वरांनी आमच्या संकटात धावून यावे. शंभूराजांच्या आणि त्यांच्या छंदीफंदी छंदोगामात्यांच्याही जाचातून आमचा बचाव करावा. बाकीचे देणे घेणे उपचार सारे प्रत्यक्ष भेटीतच बोलू. कवी कलशांनी एकाच दमात ते भयंकर पत्र दोन वेळा वाचून काढले आणि पुढच्या आदेशासाठी संभाजीराजांकडे नजर लावली. राजे आवंडा गिळत बोलले, त्या शहजाद्याला सुबुद्धी झाली म्हणून तर गुप्त खलिता आम्हापर्यंत पोहोचला हा. शंभूराजांचे मस्तक भणभणत होते. कारभाऱ्यांनी असे जीवावर उठावे असा महाभयंकर कट रचावा असे कोणतेही कारण राज्यात घडले नव्हते. तेव्हा वर्षभरात शंभूराजांनी राज्याचा कारभार तर नेटाने पाहिलाच होता. शिवाय कारभाऱ्यांची बंडाळी विसरून त्यांना पूर्वपदावर विराजमान सुद्धा केले होते. बाजूच्या खांबावर आपल्या हाताची मूठ त्वेषाने आपटत शंभूराजे बोलले, कविराज पहा पहा, डोळे फाडून पहा, ओळखलत का अक्षर? सांगा मजकूर कोणाच्या हस्ताक्षरातला आहे? चिटणीस बाळाजी आवजींच्या? कविराजांच्या हातचे पत्र थरथरले. पाहिलं कविराज, ह्या कटाची खोली किती आहे? यावेळी राजद्रोहाचा घातकी मजकूर लिहिण्याचा त्रास आमच्या बाळाजी चिटणीसांनी आपल्या पोरालाही दिला नाही. त्यांच्यासारखा प्रगल्भ बुद्धीचा आणि आमच्या इतक्या जिव्हाळ्याचा मनुष्य ह्या भयंकर प्रकारात स्वतः सहभागी होतो, याचा अर्थ काय? ही वाऱ्याची झुडूप नव्हे, हे चक्रीवादळ आहे. हे वेळेत काबूत आणलं नाही तर आम्ही पाचोळ्यासारखे उडून जाऊ कविराज.